नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी bhushanjadhav. नाशिक कांदा या चॅनलवर तुम्ही कांदा आणि मक्याबद्दलचे निलावाचे लाईव्ह व्हिडिओ बघत असतात. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करत जा, कारण हे चॅनल फक्त शेतकरी बांधवांसाठीच आहे. धन्यवाद.
दिनांक 27 आणि 28 तारखेला मुंगसे येथील कृषी उत्पन्न बाजार समिती बंद ठेवण्यात येत आहे. कारण आज थंडी असल्यामुळे जे जुने माल आहेत, जुन्या मालांना जो कोंब फुटून त्याची प्रतवारीसाठी जी अडचण येत आहे आणि लेबर अभावी जे काम होत नाही आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना दर मिळत नाही आहे, त्या माध्यमातून मुंगसे येथील सर्व व्यापाऱ्यांनी एक ठाम निर्णय घेतला की उद्या आणि परवा 2 दिवस मार्केट बंद ठेवून जो माल आहे तो निकाशी होईल आणि सोमवारपासून आपलं बाजार समिती सुरळीतपणे चालू होईल.
13 28.
किती दिवस वाढला होता?
7-8 दिवस वाढला.
मावचर किती होता?
हा, 14.
अच्छा, काय भाव गेला मक्का?
मक्का तो बघितला आता काय शेतकऱ्याच्या मालाला भावच नाहीये. काय भाव गेला? 1431 रुपये गेलाय.
किती मावचर होता?
मावचर तर ते सांगता नाही येणार, वाळलेलं मक्का आहे.
वाळेल.
आम्ही रोजची.
काय भाव गेला मक्का?
1389.
किती दिवस वाढला होता माल?
वाढवायला मग दिवस लागून जाता, पण काय करता आता हे? हा? काय वाळवायला ना काढून द्यायला झाले होते 4-5 दिवस.
काय दादा, काय भाव गेला मक्का?
1541.
किती दिवस वाढला होता?
काय जाय जागेवर विकायला लगेच.
किती मावचर येईल माल?
हा येईन ना 14-15चा भाव चालू.
काय भाव गेला मक्का?
1150.
काय डागी भंकस आहे का? कुठले आहेत? काय भाव गेला मक्का? अण्णा, काय भाव गेला मक्का?
वडनेर ठाकूर. 1461.
किती मावशेर माल आहे तुमचा?
15 भावचा माल आहे.
बियाणं कोणतं होतं?
बियाणं ॲडव्हान्स.
अण्णा, काय भाव गेला मक्का?
कसवाडा. 15.5.
किती मावशेर माल आहे?
काय 17.
17. काय भाव गेला मक्का?
1461.
किती मावशेर माल आहे आपला? किती मावशेर आहे?
ते पावशेर वगैरे नाही ते काय
बियाणं कोणतं होतं?
आरवण टाटा.
कुठले अण्णा?
साकुरी.
काय भाव गेला मक्का?
1452.
किती मावशेर माल आहे?
मावचेर असेल ना 13-14चा.
13-14. कोणतं बियाणं होतं आपलं?
बियाणं ॲडव्हान्स आहे.
काय भाव गेला मक्का?
1111.
तो डागी भंगाच आहे का?
हा, फंगल.
काय भाव गेला मक्का? डागी भंगल आहे ना?
आम्ही आगार ना.
काय भाव गेला मक्का?
1522.
किती मावचर माल आहे?
मावचेर नाही सांगता येणार. 13-14 मावचेर.
किती, कोणतं बियाणं आहे?
35, 35, 24 वायनार.
काय भाव गेला मक्का?
1100.
डागी फंगल आहे का?
हो.
हा?
जायखेडा.
काय भाव गेला मक्का?
1227.
डागी भंगल आहे का माल? माल कसा आहे, डागी भंगल आहे का?
मग थोडा पाणीचा डाग आहे.
हा?
डोळीश्वर आगार.
काय भाव गेला मक्का?
1522.
किती मावशेर माल आहे हा?
हा, 12-13चे येईल ना.
बियाणं कोणतं होतं?
3524 फायनल.
काय भाव गेला मक्का?
1461.
कोणतं बियाणं होतं?
नाव गाव सांग रे भाऊ इकडे.
काय भाव गेला मक्का?
1508.
बियाणं कोणतं होतं? ना.
दाभाडी.
काय भाव गेला मक्का?
1252.
डबल.
काय भाव गेला मक्का?
1253, 1253.
12. किती दिवस वाढला होता माल? ओला माल आहे का?
कोणती जळगाव.
काय भाव गेला मक्का?
1500.
किती मावशेर माल आहे?
ते काही चेक नाही केलं.
बियाणं कोणतं आहे?
बियाणं 741.
आडवंटा.
जळगाव.
काय भाव गेला मक्का?
1340.
गाव.
सोनच.
काय भाव गेला मक्का?
1211.
काय भाव गेला मक्का? डागी भंगच आहे का तुम्ही?
मळगाव.
काय भाव गेला मक्का?
1495.
बियाणं सांगताय का?
आडवण आहे.
काय भाव गेला मक्का? किती मावशेर माल आहे? बियाणं काय भाव गेला मक्का?
1325. मळगाव.
काय भाव गेला मक्का?
1460.
दसाने.
काय भाव गेला मक्का?
1400 नाही, 1500, सॉरी, 1526 गेला.
कोणतं बियाणं होतं? कोणतं होतं?
बियाणं पायनं.
मळगाव.
काय भाव गेला मक्का?
1300.
बियाणं कोणतं होतं?
पावती पावती.
काय भाव गेला मक्का? किती मावशेर माल होता? काय भाव गेला मक्का? कोण गावांना? काय भाव गेला मक्का? 1610. कुठले तुम्ही? काय भाव गेला मक्का? किती मावशेर माल आहे?
बियाणं कोणतं होतं? काय भाव गेला मक्का?
जोडी.
काय भाव गेला मक्का?
1142.
डागी पंकज आहे का?
नेमकं.
काय भाव गेला मक्का?
14 1380 का 85ची वाटतं, 1390ची वाटतं.
कोणतं बियाणं होतं?
बियाणं आळवंटा.
नाही ना.
सापुरी.
काय भाव गेला मक्का?
1540.
किती मावचर माल आहे?
मावचर का पूर्ण माल सुक्का माल आहे.
15-16 मावचर येईल.
15-16.
10. कोणतं बियाणं होतं? काय भाव गेला मक्का?
1437.
किती मावशर आहे? किती बियाणं सांगता येईल का? काय भाव गेला मक्का? 1300.
पिंपळगाव.
काय भाव गेला मक्का?
1373.
1373. किती मावशर होता?
मावचर नाही लावले.
ना तुम्ही?
पिंपळगाव.
काय भाव गेला मक्का?
1583.
किती मावशर, किती मावशर होता आपला मग?
82. मावचर इथं मावचर नाही लावतात.
बियाणं कोणतं होतं मक्क्याचं?
कोणता होता?
11, 11, 22, 11, 25, 26, 11, 30, 11, 31, 32, 11, 35, 36, 40, 11, 40 रुपये, 40, 11, 41, 11, 50, 46, 11, 50, 11, 52, 11, 55, 60, 11, 65, 11, 70, 11, 72, 11, 75, 11, 75 रुपये, 75, 11, 75, 76, 11, 80, 11, 81, 11, 85, 80, 90, 11, 91, 92, 95, 96, 99, 1200, 1200 रुपये, 1200, 1201, 12 2, 12 5, 11, 12, 12, 12, 15, 12, 16, 12, 20, 12, 21, 12, 25, 26, 12, 30, 12, 31, 12, 35, 36, 40, 12, 41, 42, 50, 60, 12, 50, 12, 52, 12, 55, 60, 12, 61, 65, 70, 12, 71, 72, 12, 75, 76, 80, 12, 81, 82, 12, 85, 80, 90, 12, 91, 12, 91, 91, धनुभाऊ.
त्यांचं झालं का मागड्या पाहून?
काय भाव गेला मक्का? 70.
मेरे पास ओरिजिनल रहता,
51 रुपये, 52, 14, 52 रुपये, 52, 14, 53, 54, 50, 56, 57, 58, 60, 14, 61, 62, 14, 65, 70, 14, 70, हा 14, 70.
डुप्लीकेट नहीं रखता मैं.
कोण गाव?
पाटणा.
काय भाव गेला मक्का?
1501.
किती मावचर होता? किती मावचर येईल?
मावचरनं काही संबंध नाही, मावचर मोजेलाच नाही.
कोण गाव?
दाबली.
काय भाव गेला मक्का?
1400.
किती 15-16 मावचर आहे का?
13.
काय भाव गेला मक्का?
1500 का 1520.
किती मावचर होता?
मावचर वगैरे काही लावलेलं नाही, तसं वळवले 8-10 20 दिवसांनी.
हा का, 15 मावचर असेल.
काय? 1 रुपये डालन दे ना. 755.
55 रुपया.
कुठले दादा? काय भाव गेलं कांदा?
952.
बियाणं कोणतं होतं? काय भाव गेलं कांदा? बियाणं कोणतं होतं? काय भाव गेलं कांदा? कुठले दादा? काय भाव गेलं कांदा? कुठले दादा? काय भाव गेलं कांदा?
1051.
बियाणं कोणतं होतं?
1351, 1351. अण्णा. 8 12, 825, 830, 840, 840, 840 राहून 11, 8 12, 812.
काय भाव गेलं कांदा?
901.
काय भाव गेला कांदा?
812.
कुठले आहेत तुम्ही?
टाकळी.
काय भाव गेला कांदा?
840.